हिंदी सक्ती विरोधात मनसे चांगलीच आक्रमक झाली आहे. आम्ही हिंदू, हिंदी नाही अशी भूमिका घेत मनसे आता मराठी जागर परिषद भरवणार आहे. राज ठाकरेंच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. प्रत्येक विभागामध्ये मराठीचा जागर केला जाईल आणि त्यासाठी साहित्यिकांची मदत घेतली जाईल, असं बैठकीत राज ठाकरेंनी सांगितलं. टोकाला जाईपर्यंत संघर्ष होईल, असा इशारा मनसे नेते संदीप देशपांडेंनी दिला.
अगर ये लागू हो जाता है तो क्या स्टेप्स होंगे मनसे? अगर ये लागू कर दिया जाता है, क्योंकि फैसला लिया जा चुका है आधिकारिक तौर पर, जब ही शुरू होती लागू।
हमने बताया है, संघर्ष होगा और वो मराठी में बोलता हूँ आपको, टोकाला जाईपर्यंत संघर्ष होईल.
मनसेनं राज्यात अनेक ठिकाणी आम्ही हिंदू मात्र हिंदी नाही अशा घोषणा देत आंदोलन केलं. तसंच मनसे कार्यकर्त्यांनी राज्यभरात हिंदी भाषेच्या सक्तीचा जी आर जाळला.